आणि त्यानंतर ह्या टप्प्याटप्प्याने तुम्ही आझाद मैदानपर्यंत आलेला आहात. ही एक चांगला आणि एक लढाऊ वृत्ती जे बीएसटी कामगारांमध्ये होती, कारण आज जे काय मिळवलेलं आहे, आज जे आपल्याला तीस दिवसाला तीस वर्ष झाली, तीस वर्ष सेवा झाली तर तीस दिवसाचा ग्रॅज्युएटी मिळतोय, कुणाच्या मेहरबानीने नाही, आपण लढून मिळवलेलं आहे. मात्र दुर्दैव सत्तेमध्ये बसलेले लोक ते सर्व आपला माल आपल्या गांडीखाली ठेवलेले आहेत, त्यांना उठवायचं आहे. आज बीएसटी कडे पैसा नाही म्हणतायत, बीएसटीचा बाप महानगरपालिका आहे, कायद्यामध्ये तरतूद आहे की बीएसटी ला जे काय लॉस होईल, जे काय दैनंदिन खर्च होईल ते महानगरपालिका देणार आहे, मात्र देत नाही. कोस्टल रोडसाठी काही ठराविक लोकांच्या गाड्या गेल्या पाहिजे म्हणून तुम्ही हजारो कोटी रुपये देता, फ्रीवेसाठी तुम्ही देता. तुम्ही या अदानीला जागा द्यायची आहे म्हणून देवनारचे जे काही भूखंड आहे.
जे आंदोलन करतोय त्या आंदोलनाला तुमची जर साथ असेल मित्रांनो तर हे आंदोलन यशस्वी होईल. आज एक दिवस आलो बस झालं असं करू नका, एक विनंती आहे तुम्हाला. आणि आजच्यापेक्षा जास्तीत जास्त संख्येने उद्या पण या, निश्चित काहीतरी तोडगा निघेल एवढी मला आशा आहे. आणि नाही निघाला तोडगा तर माझ्याकडे तीस तारखेच्या नंतर आपण जी त्यांना मुदत दिली आहे की तीस तारखेपर्यंत आमचा काहीतरी प्रश्न मार्गी लावा, अन्यथा मी दोन तारखेच्या नंतर अजून एक आंदोलन करणार आहे. ते मी आता सांगत नाही, कारण जी गोष्ट मी करतो ती अगोदर सांगत नाही. केल्यानंतर तुम्हाला माध्यमातून माहिती पडेल, माहिती मिळेल आणि ते आंदोलन तीव्र असेल.